सुरुवात.
संभाजीनगरमध्ये मतदार याद्यांच्या प्रचंड तक्रारी आहे, अनेक नावं इकडची तिकडे झाली आहे, प्रचंड घोळ तिथे होतोय आणि खुद्द पालकमंत्र्यांनी पण आज कबुली दिली की होय, घोळ झालाय. काय सांग?
एकाच प्रभागात 13,000 मतदार हे दुसऱ्या प्रभागात, 24चा प्रभाग तो 26 प्रभागामध्ये टाकला.
संभाजीनगरमध्ये मतदार याद्याचा जो घोळ झाला याच्या संदर्भात शिवसेना परवाच्या दिवशी माननीय आयुक्तांना शिवसेनेच्या शिष्टमंडळाने भेट घेतलेली आहे आणि 29 प्रभागापैकी 24 प्रभागाचे डिटेल्स मतदार ज्या पद्धतीनं त्या प्रभागातून दुसरीकडे टाकण्यात आले असे 24 प्रभागाचे डिटेल्स आम्ही माननीय आयुक्तांना सादर केलेले आहेत सुनावणी घेणाऱ्यांना. या 24 प्रभागात आम्ही जी संख्या दिली ती आहे 2,90,000 मतदारांची. किती? 2,90,000. 24च सांगतो मी, 29 प्रभागाचा नाही सांगत, 24 प्रभागाचा आम्ही जो अभ्यास केला तो सांगतो. 2,90,000 मतदार जे मूळ ज्या जागेवर असायला पाहिजे होते त्या जागेवर नाही, आजूबाजूच्याही नव्हे, जंप करून शहराच्या वेगवेगळ्या भागामध्ये प्रभागामध्ये हे नाव टाकले. याची मिनिमम संख्या जी आम्ही शोधली ती 11.5 लाख पैकी 2,90,000 मतदाराची ही आकडे आहे. म्हणजेच याचाच अर्थ 25 ते 30% मतदार यादीतले नाव जो आम्ही अभ्यास केला, एखाद्या मी म्हणत नाही आमचा अभ्यास फार परफेक्ट आहे, याच्यात आणखी कोणी अभ्यास जास्त केलेला असू शकतो, पण आम्ही जेवढा केला त्याच्यानुसार 2,90,000 नाव 24 प्रभागातील हे वेगवेगळ्या ठिकाणी गेलेले आहेत. हे एक सत्य आहे. एक दुसरी गोष्ट, या ठिकाणी 1,75,000 मतदार असे आहेत की जे जिल्हा परिषदेच्या पण यादीत आहे आणि महानगरपालिकेच्या पण यादीत आहे. हा एक नवीन तुम्हाला मी याच्यातला भाग सांगतो की जिल्हा परिषदेची जी मतदार यादी आहे त्याच्यामध्येही 1,75,000 नावं जी आहेत, जे संभाजीनगर महानगरपालिकेच्या मतदार यादीतही असे 1,75,000 मतदार आहेत. आणि याचाच अर्थ इथं आता दुबार तिबारपेक्षा वेगळं आहे, म्हणजे ग्रामीण भागातील नाव आहे आणि शहरातील नाव आहे किंवा शहरातील नाव आहे आणि ग्रामीण भागातील नाव आहे, असे 1,75,000 मतदार आहे. परंतु सगळ्यात महत्वाचं, या शहरात जवळपास 11.5 लाख मतदारापैकी 2,90,000 लोकांचे नाव ते जे राहतात त्या ठिकाणावर नाही, अशा प्रकारचं आमच्या तपासणीतून समोर आलेलं आहे. आमच्या तपासणीत एखादी नजरचूक असू शकते, ती त्याच्यापेक्षा 2,90,000 पेक्षा मोठी संख्या होईल. या संदर्भात नुसता तपासणी आणि पाहणी करून होणार नाही, याला जबाबदार अधिकारी आहेत, हे बेजबाबदारीनं काम करतात आणि म्हणून सगळ्यात आधी अशा अधिकाऱ्यांना सस्पेंड केलं पाहिजे की बेजबाबदारीनं काम करणं एवढं निवडणूक आयोगाविषयी, मतदार यादीविषयी पूर्ण जगात जास्त एवढं आक्रंदन चालू असताना महानगरपालिकेची यादी होताना अशी बेपर्वाई करणारे अधिकाऱ्यावर कारवाई व्हावी. काही ठिकाणचे नाव जे विधानसभेला लोकसभेला एका ठिकाणी होते, उदाहरणार्थ माझं नाही झालेलं पण एक काही जणांचे माझ्याकडे तक्रारी आल्या की कुटुंबात समजा 12 नाव 15 नाव आहे, माझं एकट्याचं राहिलं, बाकी 11 नाव दुसरीकडे गेले. विधानसभेला होते. आता खऱ्या अर्थानं याद्या त्याच आहे, याद्या ज्या विधानसभा लोकसभेला वापरल्या त्याच आहे. 30 जून पर्यंत नवीन जे नाव आले ते याच्यात समाविष्ट आहे आणि मग त्याच याद्या असताना जे नाव होते ते उडाले कसे, हा एक प्रश्न आहे. याचाच अर्थ कोणती तरी यंत्रणा या महानगरपालिकेत बसलेली आहे. ही निवडणूक आयोगाच्या निर्णयाला सुद्धा फाट्यावर मानते, जनतेशी याला देणं घेणं काही, आणि फक्त कमिशनर मी त्याला घरी बसवेल, घरी बसवा कुठे बसवा, त्याला सस्पेंड करा सगळ्यात आधी, घरी बसून काम नाही होणार, त्याच्यावर निलंबनाची कारवाई करावी लागेल. परंतु सगळ्यात महत्वाचं, लोकशाही मार्गाने होणाऱ्या निवडणुका अशा पद्धतीनं याच्यात अडचणी निर्माण व्हाव्या असे प्रयत्न हे अधिकारी लोक करतात, हे संभाजीनगरच्या उदाहरणावर लक्षात आलेलं आहे.
तुमच्याकडे काही डॉक्युमेंट्स होते, म्हणजे सरासरी प्रभागामध्ये कसं आहे, किती तक्रारी करताना कसं?
हे पण माझ्याकडे काही डॉक्युमेंट्स आहे की आता हे एका प्रभागाचं आहे, एका यादीतले 213 नाव, दुसऱ्या यादीतले 574 नाव, तब्बल 574 नाव, या यादीत थोडे कमी आहे, 89 आहे. या यादीत 135 नावं, या यादीत तब्बल 375 आणि 422 नावं, या यादीत फक्त 22 आहेत.
या यादीत 185 नावं आहेत, या यादीत 115 आहे. आणि अशा पद्धतीनं हे ऑब्जेक्शन 213 म्हणजे 1000 मतदाराच्या यादीमध्ये 213, एका ठिकाणी तर 574 नावच दुसरीकडचे. आणि म्हणून या सगळ्या याद्या इतक्या सदोष आहे. कमिशनर कशात गुंतलेले मला माहिती नाही, नुसती बॉसिंग करण्यामध्ये गुंतलेले आहेत. मतदार यादीकडे म्युनिसिपल कमिशनरचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे आणि म्हणून या मतदार याद्या पूर्णपणे एक एक मतदार तपासला पाहिजे, तपासून सिक्वेन्सनुसार नाव असलं पाहिजे. प्रभाग रचना जे भौगोलिक सीमा रचना इपिक बॉक्स ठरलेले आहे त्याच्या बाहेरचं नाव आलं नाही पाहिजे. या भूमिका आम्ही घेतलेल्या आहे आणि जर या मान्य नाही केल्या तर मला असं वाटत नाही या निवडणुकांना फार अर्थ आहे.
मुंबईत 4,500 कोटींचा जमीन घोटाळा, सिडको आणि आता शिरसाटांची चौकशी आदेश देण्यात आली होती. अखेर त्यावर आता समिती स्थापन झाली. कोकण विभागीय आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली 6 सदस्यीय समिती स्थापन आणि आता ते अहवाल देणार आहे. तुमचं काय मत आहे? तुम्ही भरपूर आहात.
मी एक महिन्यापूर्वी सांगितलं होतं की शिरसाटांची चौकशी चालू आहे, तर शिरसाटांनी अशी कोणती चौकशी चालू नाही असं सांगितलं होतं. परंतु या चौकशी समितीतले काही अधिकारीच याच्यामध्ये सहभागी आहेत, त्यामुळे ही चौकशी समिती फक्त अधिकाऱ्यांपुरती मर्यादित राहून चालणार नाही. याच्यामध्ये निवृत्त न्यायमूर्तीची नेमणूक करण्याची आवश्यकता आहे. ज्यांनी चोरी केली त्यालाच तपास करायला सांगितलं जातोय. याच्यातले 2-3 अधिकारी या सगळ्या प्रकरणात सहभागी आहेत, त्यामुळे एक तर या चौकशी समितीत निवृत्त न्यायमूर्ती असावा आहे, अशा प्रकारचे अधिकारी याच्यामध्ये असले पाहिजे. आम्ही वारंवार सांगितलेलं आहे की संजय शिरसाटांचा या प्रकरणात मोठा हात आहे. ज्यांना इंग्रजांनी देशाशी गद्दारी केली म्हणून जमीन दिली होती, अशा जमिनी सगळ्या भारत सरकारने पूर्णपणे वतन रद्द केलेली आहे. रद्द केलेली असताना पुन्हा या कुटुंबाला जमीन देणं हा मोठा गुन्हा आहे. हा गुन्हा या सरकारने केलेला आहे आणि ह्या सरकारने संजय शिरसाटांना पुढे करून हा गुन्हा भाग करायला भाग पाडलेला आहे.
मागे
मला नाही वाटत संजय शिरसाट एकटे हे काम करू शकतात. कोणीतरी सांगितल्याशिवाय संजय शिरसाट साहेब सिडकोचे अध्यक्ष असताना एवढं काम करू शकत नाही. जनरली सिडकोचे एमडी निर्णय घेतल्यानंतर अध्यक्ष त्याच्यावर शिक्कामोर्तब करतात. या केसमध्ये अध्यक्षांनी सही केल्यानंतर एमडीने पुढील बाबी केल्या, असं कधी प्रशासनात होत नाही. याचा अर्थ त्या एमडीने सुद्धा संजय शिरसाटांना तोफेच्या तोंडावर आणलेला आहे.
आम्ही हे वारंवार सांगतोय, हे प्रकरण मोठं आहे. अजितदादाचं जे कोंढव्याचं प्रकरण आहे त्याच्याही पेक्षा हे मोठं प्रकरण आहे. खऱ्या अर्थानं देशाशी गद्दारी करणाऱ्याला पुन्हा जमीन देणं हे सगळ्यात मोठा गुन्हा या सरकारने केला आणि हे सरकार देशभक्ती शिकवत असतं.
मला चौकशी समिती मान्य नाही.
बिलकुल नाही. चौकशी समितीतले 2-3 अधिकारी तर याच्यात सहभागी आहे.
फडणवीस गृहमंत्री आहेत, जास्त कराल तर फडकवून काढू असा आशिष देशमुखांनी उघड सभेत धमकी.
फडकून काढून कापून काढून म्हटलेलं आहे त्यांनी. तर एवढी मस्ती आशिष देशमुखांना आहे. फडणवीस रोज कायद्याचं राज्य म्हणतात, कायदा कोणाला हातात घेऊ दिला जाणार नाही असं म्हणतात आणि तुमचेच बगल बच्चे कापून काढून फडकून काढून गप्पा करतात. तसे ते तोंडात भरलेले, त्यांच्यात तेवढा दम नाहीये. पण अशा पद्धतीनं तुमचे आमदार धमक्या देतात. जर दुसऱ्यांनी असं कापून काढा म्हणलं तर तुम्ही काय कराल? समजा मी म्हणलं की उद्या आपण यांना कापून काढू, चला आशिष देशमुखांना कापून काढू असं मी म्हटलं, समजा आशिष देशमुखांनी अशी धमकी दिली असेल तर लगेच माझ्यावर गुन्हा दाखल होईल. आणि म्हणून आशिष देशमुखावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, धमकीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, आशिष देशमुखावर कारवाई झाली पाहिजे.
गुलाबराव पाटील भाषणात काल असं म्हणाले, पैसे द्यायला आले तर घ्या, आता त्यांना मतदान करून मत देऊ.
आता तुम्ही दोघंही सापनाथ आणि नागनाथ आहे, तुम्ही पण जे बोलताय तेही तेच करतात, कारण त्यांनी तेच करून सत्ता मिळवलेली आहे आणि आता तेच करून सत्ता टिकविण्याचा तुमचा प्रयत्न चालू आहे. त्यामुळे खरं तर राज्याच्या जबाबदार मंत्र्यांनी अशा पद्धतीनं पैशाचा स्वीकार करा म्हणणं किंवा पैशाचा वापर निवडणुकीत होतो असं स्वीकारणं हे आपल्या लोकशाहीला काळीमा फासण्याचा प्रकार आहे. तुम्ही जी गुप्ततेची शपथ घेतलेली, काय घेतलेली आहे, ही शपथ काय आहे, ही शपथ काय दर्शवते आणि तुम्ही काय बोलता गुलाबराव पाटील? आणि म्हणून जर मंत्री असं बोलत असतील तर मग एकदा गुप्ततेच्या शपथेला निवडून आल्यावर जी आपण शपथ घेतो याला कोणता अर्थ आहे?
निलेश राणेंनी भाजपवर आरोप केले, त्यानंतर रवींद्र चव्हाणांचं एक विधान चर्चेत आलं. 2 डिसेंबरपर्यंत युती टिकवायची असं सूचक विधान त्यांनी केलं.
हे पण बऱ्याच ठिकाणी त्यांची युती तुटल्याच जमा आहे. कुठं तरी एखादी सभा जॉईंटली झाली का त्यांची? कुठं तरी एक या टोकाला एक या टोकाला आहे, त्याच्यामुळे युती त्यांची तुटल्याच जमा आहे. नगरपालिकेत तरी कुठं फार एखाद्या अर्ध्या ठिकाणी असली तर असेल, परंतु नगरपालिकेत कुठे युती आढळणे, मी बऱ्याच ठिकाणी फिरलो, एकमेकांना तिथले कार्यकर्ते शिवे देतात आणि नेते काय बोलतात, फक्त नाव घ्यायचं बाकी ठेवलंय त्यांनी फडणवीसांनी आणि शिंदे साहेबांनी. बाकी एकमेकांची जे काय कपडे काढायचे त्यांनी काढलेले.
श्रीकांत शिंदेचं वाक्य आहे, दरम्यान युती तुम्हाला.
हवे की नको हे तुम्ही ठरवा आणि आम्हाला कळवा. म्हणजे 2 तारखेनंतर काहीतरी भूकंपाचे संकेत आहेत.
हे पहा, शिंदे गट काहीच करू शकत नाही, कारण ते दबलेले आहेत. त्यांच्या सगळ्या मंत्र्यांनी एवढ्या भ्रष्टाचारात हात त्यांचे बरबटलेले आहे की ते भारतीय जनता पार्टीनं डोळे वटारले तर गुपचूप असतील. त्यामुळं खासदार शिंदे बोलत असतील त्याला फार अर्थ आहे असं मला नाही वाटत.
मंत्र्यांना बंगले मिळाले नाही, मात्र भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्याकडे मंत्रालयासमोरील एक चांगला बंगला त्यांना दिलेला आहे.
त्यांना दिला नसेल तो बंगला, कोणत्या तरी मंत्र्याचा असेल, भारतीय जनता पार्टीचा ते वापरत असतील, मला नाही वाटत त्यांना मंत्र बंगला कसं काय देईल सरकार, देऊ नाही शकत.
बरं, 65% आतापर्यंत फक्त शेतकऱ्यांना अनुदान वाटप झालंय, जे काही मध्यंतरी नुकसान झालं असेल. दिवाळीच्या आधी हे सगळे देणार.
65% शेतकऱ्यांना संख्येनुसार अनुदान झालं, रकमेनुसार नाही झाले. माझा मुद्दा समजून घ्या. 65% जी संख्या आहे त्यांना, पण रक्कम 65% झालेली नाही. 31,800 कोटीच्या पॅकेज पैकी 65% रक्कम गेली का एवढं सरकारने स्पष्ट करावं, संख्याने सांगावी. समजा 31,800 कोटीचं 65% जवळपास 20,000 कोटी रुपये होतील, तर ते 20,000 कोटी रुपये, 20-22 हजार कोटी रुपये दिले का एवढं सरकारने स्पष्ट करावं. पण माझ्याकडे जे स्टॅटिस्टिक्स आहे, 65% शेतकऱ्यांना अनुदान पोहोचलं असेल, पण 65% रक्कम पोहोचलेली नाही. कोणाची 20,000 आहे तर त्याला 5,000 दिली, कोणाची 5,000 आहे तर त्याला 500 दिली, कोणाची 50,000 आहे तर त्याला 15,000 दिली. त्याच्यामुळे रक्कम 65% गेली नाही, संख्या 65% शेतकऱ्याची झालेली.
पक्षाला नुकसान होईल असे कृत्य करू नका, मातोश्रीवर भास्कर जाधवांना असे आदेश देण्यात आल्याची माहिती आहे. भास्कर जाधवांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार प्रकाश.
मला काही माहिती नाही तिथलं काय झालेलं, कारण मी माझ्या इकडच्या प्रचारात गुंतलेलो आहे, त्यामुळे तिकडं काय होतंय आणि कोण काय करतं याची माहिती.